धेरंड वर्सेस शिवाई बांधण आणि मैदान क्रमांक 2 वर जय बजरंग रोहा वर्सेस श्री गणेश दिवला.
फ्लॅश चालू. व्हिडिओलाच फ्लॅश आहे.
सामनाधिकारी चला मैदान क्रमांक 1 साठी, मैदान क्रमांक 1 साठी सामनाधिकारी चला. मोठ्या गर्दीनं अजून देखील तेवढाच रसिक प्रेक्षक वर्ग या ठिकाणी उपस्थित झालेला आपण पाहतोय. क्वार्टर फायनलला मात्र या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. जो संघ विजयी होईल तो बक्षिसाचं पात्र ठरेल आणि जो संघ पराभूत होईल लक्षात ठेवा. तिकडे मैदान क्रमांक 2 वर पनवेल स्पोर्ट्स पनवेल वर्सेस भैरवनाथ यशवंत खार ह्या दोन संघ. इकडे येलो कोट आहे इथे समोर जॅकेट. मरीदेवी धेरंड वर्सेस शिवाई बांधण आणि क्वार्टर फायनलचा चौथा सामना जय बजरंग रोहा वर्सेस श्रीगणेश दिवला. पुन्हा एकदा Afan kirkire, एक बलदंड शरीरयष्टी धारण केलेला खेळाडू. बोनस गुण निश्चितपणे आपल्या संघासाठी या ठिकाणी अपानच्या माध्यमातून घेतला जातोय.
तेच झालं.
आणि रसिकांचे डोळे मात्र मैदान क्रमांक 1 वर. Samadhan more. आता हा मात्र पुन्हा एकदा रोहन पाटील आपल्या संघाचा एक मुख्य चढाईच्या भूमिकेमध्ये चतुरस्र चढायांच्या जोरावर आपल्या संघाला अनेक वेळेला नामांकनासाठी आणि क्रमांकासाठी पात्र ठरवणारा खेळाडू आहे. मात्र पाहायचं आहे पुन्हा एकदा आता Prashant jadhav नामांकित चढाईपटूंमध्ये खऱ्या अर्थानं ज्याला आपण पाहिलं असा Prashant jadhav या ठिकाणी चढाईसाठी येतोय. असे स्ट्रॉंग मॅच, एक मजबूत सामना मैदान क्रमांक 1 वर आपण या ठिकाणी घेत असताना पाहतोय. आणि आता मात्र इथे Prashant jadhav, बा सुंदर खेळ, अप्रतिम खेळ.
फकारा काय काढत राहते.
रोहन चढाईसाठी येतोय. 3 नंबरची जर्सी परिधान केलं रोहन. अर्थात या ठिकाणी Prashant jadhav मात्र मैदानाच्या बाहेर असताना इथे गुण मिळवून मात्र प्रत्येकाला विजयात पाहायचं आहे, परंतु VIRAJ rane एक उत्तम कोपरारक्षक म्हणून नेहमी आपली भूमिका मांडणारा, मग कव्हरच्या माध्यमातून असेल डॅश पुन्हा एकदा Afan kirkire. खूप मोठा आत्मविश्वास या स्पर्धेमध्ये आपण निर्माण केलेला आहे, स्वतःचा दबदबा निर्माण केला आहे आणि हाच दबदबा आणि तीच धमक आणि तीच चमक आणि तीच दहशत मात्र आपण अगदी सुरुवातीला पहिल्या फेरीपासून या ठिकाणी निर्माण केले. आता मात्र स्मित देखील एक हरहुन्नरी आणि खऱ्या अर्थानं चाणाक्षपणे चढाया करणाऱ्या आपल्या संघाच्या एक गुणवंत खेळाडूंमध्ये गणला जाणारा खेळाडू आहे. अगदी फार कमी वेळेमध्ये अधिक प्रगती ही स्मितच्या माध्यमातून झालेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्या संघामध्ये एक खरं तर मागच्या लाईनमध्ये उभा राहणारा स्मित पुढच्या लाईनमध्ये कधी येऊन थांबला हे कळलं देखील नाही. इतका प्रभावी आणि सुंदर खेळ स्मितनं देखील ह्या काही 1-2 वर्षांमध्ये करून दाखवला. ओ हो, पुन्हा एकदा सुंदर Samadhan more यांची आघाडी सध्या तरी आपण भैरवनाथ यशवंत खार या संघाकडे पाहतोय पुन्हा एकदा स्मित 01 अर्थात 1 नंबरची जर्सी परिधान केलेला स्मित. आपण अगदी सुरुवातीच्या पहिल्या सामन्यापासून पाहतोय स्मितची भूमिका सुंदर आहे आणि अजून देखील तशीच आहे, म्हणजे बदल काहीच नाहीये. तीच चमक आणि तीच धमक, तीच गुणवत्ता, तीच क्वालिटी आणि तीच लढण्याची ताकद ही स्मितमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा मग Afan kirkire मात्र इथे येतोय का? येतोय, निश्चितपणे येतोय. एक गुण आपल्या, दोन गुण आपल्या संघासाठी घेतोय. मग तिकडे दोन, मग इकडे सुद्धा दोन. अशा प्रकारे ही लढत अशाच पद्धतीनं शेवटपर्यंत राहणार. मग जिंकणार कोण हा देखील काहीसा प्रश्न रसिक मनाला भेडसावणारा प्रश्न आहे, रसिक मनाला पडणारा प्रश्न आहे. एक प्रश्नांकित ही स्पर्धा मात्र इथे आहे. दोनही संघ तसे भरभक्कम आहेत, दोन्ही संघाकडे स्टार खेळाडू आहेत, मात्र इथे रंगदेवताच ठरवणार, इथे हे रणांगण ठरवणार विजयश्री कोणाच्या बाजूने देणार आणि कोणाचा संघ हा सेमीफायनल मध्ये पात्र ठरणार. कारण हे आव्हानात्मक खेळ अशासाठी म्हणेन की ह्या सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल तो बक्षिसाचं पात्र ठरेल, म्हणजे इन येणार, आणि जो संघ पराभूत होणार तो अर्थात या स्पर्धेच्या बाहेर म्हणजेच आउट होणार. अशा पद्धतीनं इथे मन लावून तणापासून या ठिकाणी ही स्पर्धा मात्र आपल्याला खेळावी लागणार आहे, हे मात्र निश्चित. तितकाच मोठा रसिक प्रेक्षक वर्ग अजून देखील पाहायला मिळतोय. क्या बात आहे, एक गुण आपल्या संघासाठी मनोज मेंगा. पुन्हा एकदा Afan kirkire. आपण किरकिरेला पकडण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले जातात, परंतु असफल आणि यश मात्र मिळत नाहीये. पुन्हा एकदा स्मित. रसिकांच्या नजरा मात्र खेळाकडे, रसिकांचं लक्ष मात्र खेळाकडे. युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून, विप्लव म्हात्रेंच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण Kabbadi स्पर्धा ही हो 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 आम्ही नेहमीच म्हणत असतो, असो खेळ चांगला आहे परंतु चुका आणि शिका. पुन्हा एकदा Prashant jadhav. तिकडे सामना मध्यंतरासाठी थांबलेला आहे. 6-16 म्हणजे 10 गुणांची आघाडी आतापर्यंत यशवंत खार संघाकडे आपल्याला पाहायला मिळते.
पुन्हा एकदा रोहन चढाईसाठी येतोय. पुढील चारही संघ आपण तयार करायचं. मैदान क्रमांक 1 साठी मरीदेवी धेरंड वर्सेस शिवाई बांधण आणि 2 साठी जय बजरंग रोहा वर्सेस श्री गणेश दिवलांग या संघांना आपण तयार करायचं आहे. पुन्हा एकदा Samadhan more. QUARTER FINAL काय झालंय? मधला का मधला पट्टा असं आता तुमच्यावरच आहे. बघा मागे मॅच चालू आहे, सामना चालू आहे, आमचे स्वयंसेवक तिथे आहे, जरा ऐका त्यांचं प्लीज. मग बसून तरी घ्या, एक सुवर्ण मध्ये काढा, बसा. थर्ड रेड, थर्ड रेड साठी मग Afan kirkire, कारण तेवढा कॉन्फिडन्स आहे, तेवढा आत्मविश्वास आहे, तेवढ्या ताकदीवर विश्वास आहे. मित्रांनो, याला ताकद म्हणतात, याला शक्ती म्हणतात. जी स्वबळावर कितीही मोठी जरी शक्ती समोर असली तरी स्वतःच्या विश्वासानं निर्माण झालेली शक्ती आहे ना, ही एक वेगळी शक्ती आहे जी निश्चित आपणच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण पाहतोय. पुन्हा एकदा Afan kirkire. कुलदीप भगत जरा सहकार्य, बसून घ्या, बसून घ्या, बसवून घ्या. कुणाल कांबळे, आपण आपल्या गाडीजवळ चला, आपले मित्र त्या ठिकाणी वाट पाहत आहेत. कुणाल कांबळे मुरुड. मनीष. पुढील संघ मरीदेवी धेरंड शिवाई बांधण मैदान क्रमांक 1, जय बजरंग रोहा श्री गणेश दिवलांग मैदान क्रमांक 2. आपण तयार राहा. Prashant jadhav चढाईसाठी कुठेतरी टाइमपास चढाई, कुठेतरी वेळ घालवणारी चढाई, कुठेतरी वेळ काढणारी चढाई.
9 गुणांची आघाडी आतापर्यंत Pandba devi रायवाडी या संघाकडे आहे मध्यंतरपर्यंत, परंतु तेवढाच वेळ मध्यंतर नंतर सुद्धा असतो. त्याच्यामुळे धेरंड संघ आपण देखील पुन्हा आघाडीचं रूपांतर पिछाडीमध्ये करू शकताय किंवा तेवढाच वेळ Pandba devi रायवाडी आपल्यासाठी सुद्धा आहे याची डबल सुद्धा आघाडी आपण घेऊ शकताय. काही होऊ शकतं, कारण वेळ ही जशी हाफ टाइमच्या अगोदर असते तेवढीच नंतर सुद्धा असते. 1 साठी मरीदेवी धेरंड वर्सेस शिवाई बांधण आपण तयार राहा. 2 साठी जय बजरंग रोहा वर्सेस श्री गणेश देवलांग आपण तयार राहा. सिंगल पॉइंट त्या ठिकाणी दिला जातोय. एक गुण निश्चितपणे आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा स्मित. तिकडे मात्र एक मोठी कमाई अर्थात यशवंत संघाकडे दिसते 21 आणि इकडे पनवेल स्पोर्ट्स पनवेल 7 गुणांवर आहे. नाही, आता मात्र अशक्य झालंय हे धेरंड संघाला. Afan kirkire सारख्या एका मोठ्या खेळाडूला या ठिकाणी पकड करणं हे थोडंसं आव्हानात्मक बाजू झाली आहे धेरंड संघ. त्यासाठी योग्य व्यूहरचना, त्यासाठी योग्य जाळेची विणणी हे देखील फार महत्वाचं आहे. मग हे जाळं कशा पद्धतीनं विणायचं आणि त्याच्यामध्ये आपण किरकिरेला अडकवायचं हे मात्र तुमचं कौशल्य आहे. खेळाडू बाद Prashant jadhav 3 वर्सेस 1 पकडला गेल्यास अधिकचा 1 गुण हा धेरंड संघाला मिळेल.
अशा पद्धतीनं या ठिकाणी वनदेव क्रीडा मंडळ पाल्हे आणि ग्रामस्थ मंडळ पाल्हे यांच्या आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं ही संपन्न होणारी एकादशीच्या निमित्तानं संपन्न होणारी ही भव्य आणि दिव्य स्वरूपाची जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, अर्थात पांडुरंगाच्या ह्या नगरीमध्ये आणि अर्थातच इथे एका जिल्हा परिषद शाळेच्या पवित्र भूमीमध्ये या ठिकाणी संपन्न होणारी एक कबड्डी स्पर्धा आहे. हिला एक वेगळं महात्म्य आहे, एक वेगळं महत्त्व आहे आणि अशी ही स्पर्धा मात्र काही वेळात या ठिकाणी अंतिम टप्प्याकडे वळणार आहे, सांगता समारोपाकडे वळणार आहे आणि त्याचे तुम्ही आम्ही सगळेच साक्षीदार आहोत. अशाच भव्य कबड्डी स्पर्धा पाहत असताना मग सगळं बाजूला ठेवून, सगळा ताण तणाव बाजूला ठेवून अगदी बिनधास्तपणे मनमोकळेपणानं ही स्पर्धा मात्र आपण पाहत असतो. एक मोठी आघाडी जवळपास आपण Pandba devi रायवाडी या संघाकडे जात असताना पाहतोय आणि आता मात्र वापरायचा. अशा पद्धतीनं कबड्डीमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे अनेक फॉर्म्युले वापरले जातात. मात्र आता इथे या ठिकाणी रायवाडी संघाचा पुन्हा एकदा Samadhan more, नयनजी पाटील आपलं देखील हार्दिक स्वागत. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे शिल्लक आहेत. एक मोठी आघाडी अर्थात आपण Pandba devi रायवाडी या संघाकडे असताना पाहतोय. पुढील क्वार्टर फायनलचा सामना आपण तयार राहायचा आहे. मैदान क्रमांक 1 साठी मरीदेवी धेरंड वर्सेस शिवाई बांधण आपण मैदान क्रमांक 1 साठी तयार राहायचं आहे. मरीदेवी धेरंड वर्सेस शिवाई बांधण मैदान क्रमांक 1 साठी आपण तयार राहा. तर मैदान क्रमांक 2 साठी जय बजरंग रोहा वर्सेस श्री गणेश दिवलांग मैदान क्रमांक 2 साठी आपण तयार राहा. पुन्हा एकदा Afan kirkire रसिक मनाच्या नजरेत भरणारा खेळाडू आहे. अगदी पिळदार शरीरयष्टी आणि नक्कीच आकर्षक असं शरीर जे व्यायामानं शक्य असतं मित्रांनो. आणि व्यायाम म्हटल्यानंतर फक्त 3 अक्षरी जरी शब्द असला तरी अनेक वर्ष घासावे लागत असतात, अनेक वर्ष खूप कष्ट घ्यावे लागत असतात. आणि असा खेळाडू आपल्या नजरेसमोर ज्या वेळेला अर्थात झालेला क्वार्टर फायनलच्या पहिल्या सामन्यामध्ये.